सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
दुधोंडी येथे कालीचरण महाराज यांच्या हस्ते शिवभवानी मंदिर येथे महाआरती. दुधोंडी तालुका पलूस येथे शिवजयंतीनिमित्त भव्य अशी पारंपरिक मिरवणूक व कालीपुत्र कालीचरण महाराज यांच्या हस्ते शिवभवानी मंदिर येथे महाआरतीचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात जनसुराज्य प्रदेशाध्यक्ष समित कदम, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुख्य सचिव मंगेश चिवटे, डॉक्टर महेशकुमार कांबळे हे उपस्थित होते. दुधोंडी येथे मोठ्या प्रमाणात पारंपरिक शिवजयंती व महाआरतीचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास गावातील प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिवाजीराव मगर पाटील तसेच माजी सरपंच माणिक ठोंबरे, जयवंत आबा मगर पाटील, तेजस मगर पाटील, माजी पंचायत समिती सदस्य रामचंद्र वरुडे, सचिन जाधव इत्यादी प्रमुख उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन शिवाजी नाना मगर पाटील युथ फाउंडेशन यांच्यामार्फत करण्यात आले.